कांदा प्रश्नावर आता थेट मुख्यमंत्र्यांनीच लासलगावला विशेष बैठक घ्यावी, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सध्या कांद्याचे दर अतिशय कमी झाले असून या बाजारभावात शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. या पार्श्वभूमीवर आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने लेखी पत्र देण्यात आले आहे. या पत्रामार्फत संघटनेने स्पष्टपणे मागणी केली आहे की लासलगाव बाजार समितीने महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना अतितातडीने लासलगाव येथे येऊन कांदा दराच्या प्रश्नावर विशेष बैठक घेण्याचे आमंत्रण द्यावे. सध्या कांद्याला मिळणारा बाजारभाव हा शेतकऱ्यांसाठी आर्थिक नुकसानकारक असून सरकारने यामध्ये त्वरित हस्तक्षेप करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी भूमिका संघटनेने मांडली आहे. तसेच या मागणीस अधिक बळ देण्यासाठी आणि प्रशासकीय यंत्रणेचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनांनाही स्वतंत्रपणे मुख्यमंत्री फडणवीस यांना अधिकृतरित्या लासलगाव बाजार समितीत बैठक घेण्याचे आमंत्रण देणार आहे. या बैठकीत कांदा दराचे स्थिरीकरण, किमान आधारभूत किंमत एम एस पी निश्चित करणे, साठवणूक धोरण व निर्यात धोरण, कांदा प्रक्रिया उद्योग व स्वतंत्र कांदा महामंडळाची स्थापना आदी विषयांवर तत्काळ निर्णय घेण्यात यावे अशी कांदा संघटनेची भूमिका आहे. लासलगावसारख्या महत्त्वाच्या बाजारपेठेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येऊन थेट शेतकऱ्यांशी संवाद साधावा अशी मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे. कांद्याच्या प्रश्नावर शेतकरी सातत्याने आवाज उठवत असून निर्णय घेण्याची जबाबदारी सरकारवर आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे साहेब यांना पत्र देण्या देताना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे सोबत नाशिक जिल्हा अध्यक्ष जयदीप भदाने, युवा जिल्हाध्यक्ष केतन रत्नावले, जिल्हा समन्वयक भगवान जाधव, कोपरगाव तालुका अध्यक्ष वसंतराव देशमुख, सिन्नर युवा अध्यक्ष अरुण चव्हाण, सोशल मीडिया सदस्य बाळकृष्ण सांगळे, सदस्य मारुती भांगरे, गणेश सांगळे आदी उपस्थित होते. कांदा नगरी न्यूजसाठी असे पटांसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.